तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
वैभववाडी पंचायत समिती इमारतीचं काम पूर्ण होऊन उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेल्या या इमारतीचं उद्घाटन ठाकरे शिवसेनेनं केलं. फीत कापून व नारळ फोडून या इमारतीचं ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी अतुल रावराणे यांच्या नेतृत्वाखाली उद्घाटन केलं. वैभववाडी तालुक्यातील शिक्षण विभागाच्या कार्यालयाला गळती लागली आहे. याची पाहणी करण्यासाठी आज ठाकरे सेनेचे पदाधिकारी अतुल रावराणे यांच्या नेतृत्वाखाली शिक्षण विभागाच्या कार्यालयात पोहोचले. तेथील भयानक परिस्थिती पाहिल्यानंतर आक्रमक झालेल्या शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नवीन पंचायत समितीची इमारत गाठली. कर्मचाऱ्यांकडून या इमारतीचं कुलूप खोलून घेतलं. मुख्य दरवाजावरती श्रीफळ फोडून फीत कापली. या इमारतीचं उद्घाटन केलं. उपस्थित असलेल्या सर्वांना पेढे वाटले. उद्यापासून नवीन इमारतीत कामकाज सुरू झालं पाहिजे, अन्यथा जुन्या कार्यालयाला टाळे ठोकणार असा इशारा अधिकाऱ्यांना शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.